ते वास्तव काय आहे तर मारकडवाडीत आता माकडांच्या कोलांट्या उड्या, मारकडवाडीत आता माकडांच्या कोलांट्या उड्या, त्याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. शरद पवारांचं राजकारण आपण समजून घेणार आहोत, उद्धव ठाकरे यांचं राजकारण समजून घेणार आहोत आणि राहुल गांधी यांचं राजकारण समजून घेणार आहोत. मित्रांनो, ते हे जे मर्कट लीला करतायत, माकडाच्या कोलांट्या उड्या मारतायत या मरकडवाडीमध्ये, त्याच्या मागे काय उद्देश आहे त्यांचा, त्यांची काय उद्दिष्ट आहे, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्हाला मी एक काय करतोय, एक नम्र विनंती करतोय. ती काय विनंती आहे तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहताना लाईकसुद्धा करा किंवा डिसलाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन वास्तव तुमच्यासमोर मी मांडेल आणि त्याबरोबर बेल आयकॉनसुद्धा दाबायला ब विसरू नका, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुम्ही माझे नवनवीन वास्तव त्यांचे उलगडे तुमच्यासमोर मी करीन, म्हणजे तुम्हाला काय होईल, माहिती मिळेल त्या नवनवीन वास्तवाची. पहा जमते का तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, आणखीन एका वास्तवाचा मी उलगडा करतोय. ते वास्तव काय आहे तर मारकडवाडीत आता माकडांच्या कोलांट्या उड्या, मारकडवाडीत आता माकडांच्या कोलांट्या उड्या, त्याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. शरद पवारांचं राजकारण आपण समजून घेणार आहोत, उद्धव ठाकरे यांचं राजकारण समजून घेणार आहोत आणि राहुल गांधी यांचं राजकारण समजून घेणार आहोत. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण दररोज एक वास्तव उलगडतोय. आज एक नवीन वास्तव उलगडणार आहे. ते वास्तव कुठलं आहे तर मार्कर मारकडवाडीतलं मारकड. आता त्या मारकडवाडीतला जो मारकर हा जो शब्द आहे, त्या वाडीचं नाव मार कड, तर त्या र काढला तर काय होईल, माकड. कळलं काय? माकड, र काढला आपण त्या मा र कड, त्याच्यातला र काढला तर काय राहील, माकड. मग ह्या माकडवाडीत म्हणजे या मारकडवाडीत माकड चेष्टा आता तुम्हाला दिसेल, मर्कट चेष्टा, मर्कट लीला तुम्हाला बघायला मिळत आहे. आणि या मर्कट लीलेमध्ये अग्रेसर कोण आहेत तर शरदचंद्रजी पवार. मित्रांनो लक्षात घ्या, या मर्कट लीलेमध्ये प्र प्रमुख भूमिकेमध्ये शरदचंद्रजी पवार आहेत आणि त्यांच्यासोबत राहुल गांधी आहेत आणि त्यांचे चाहते आणि त्यांचे शिष्य हे कोण आहेत? उद्धव ठाकरे. कारण आता उद्धव ठाकरेंनी आपल्या वडिलांची विचारधारा सोडलेली आहे आणि शरद पवार यांची विचारधारा स्वीकारलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आपण वेगळं समजूया नको. शिवसेनेची खुद्द त्यांच्या पित्यांची म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी विचारधारा आहे ती त्यांनी त्यागलेली आहे. त्यांनी कधीच ती धुळीस मिळवलेली आहे, तिचा अंत कधीच झालेला आहे. आता जे काय त्यांची विचारधारा आहे ती शरद पवारांची विचारधारा. आता शरद पवारांची विचारधारा काय आहे मित्रांनो? त्यांची विचारधारा म्हणजे शकुनी नीती, म्हणजे कुठली एक गोष्ट ठाम नाही आहे. ज्या बाजूनी ज्या बाजूनी त्यांचं सरकार त्यांना मिळेल, सरकार स्थापन करता येईल, राज्य करता येईल, राज्य बळकावता येईल, असा जो प्रकार जिथे त्यांना दिसून येईल तिकडे ते मर्कट लीला करतात. त्या मर्कट लीलांना ते काय म्हणतात की मी गुगली टाकली, मी समोरच्याला कसं धोबी पछाड मारली, हे त्यांच्या मर्कट लीला आहेत मित्रांनो. आणि ते स्वतःला काय संबोधत आहेत तर जाणता राजा, स्वयंभू. ते काय आहेत? जाणता राजा आहेत. आणि स्वयंभू ते काय आहेत? ते म्हणजे आर्य चाणक्य. बघा मित्रांनो, आर्य चाणक्य स्वतःला समजून घेणारे, स्वयंभू म्हणून घोषित करणारे. आणि हे घोषणा कोण करतात? त्यांच्याबद्दल कोणीही सर्व गोष्ट धादांत खोटं कोणी पसरवलं तर त्यांच्यासोबत असलेली ती मीडिया, मग ती प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो. कारण त्याच मीडियाने, प्रिंट मीडियाने किंवा इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक मीडियाने एक नंबरचा मुख्यमंत्री बनवला होता दोन हजार एकोणीसमध्ये. तो कोण? तर साक्षात उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे हे एक नंबरचे मुख्यमंत्री ह्या भारतवर्षात ह्या अगोदर होऊन गेलेले नाही आहेत कोणी, ना भूतो न भविष्यतो. आणि त्यांना घडवणारा कोण आहे तर मीडिया. मग तो प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो. मित्रांनो लक्षात घ्या, मग किंवा तो डिजिटल मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो, ह्यांनीच फक्त उद्धव ठाकरेंना एवढा महान मुख्यमंत्री बनवलं होतं, अशी ती मीडिया. आणि हीच मीडिया राहुल गांधींना सुद्धा पंतप्रधान बनवून सुद्धा मोकळी झाली. राहुल गांधींना दोन हजार चोवीसमध्ये ज्या काय निवडणुकीचा निकाल लागला, रिझल्ट लागला, त्यानंतर राहुल गांधींना सुद्धा त्यांनी पंतप्रधान बनवलं. म्हणजे बघा किती ती मीडिया अगाध ज्ञानी आहे, किती त्यांची बुद्धी कुठे कुठे चालते, कुठल्या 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 शिगेला पोचते. असो मित्रांनो, हे आधी सर्व बोलायच्या अगोदर एक छोटीशी क्लिप मी टाकलेली आहे, छोटीशी क्लिप टाकली आहे व्हिडिओची, ती तुम्ही बघा. त्याचं मी पूर्ण तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, त्या व्हिडिओची लिंक, तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण जाऊन तिथे बघू शकता. जरा बघा त्या क्लिपमध्ये ग्रामस्थ काय बोलत आहेत. या गावावरती गावामध्ये हा प्रश्न उपस्थित केला आहे, तिथली ग्राम ग्रामस्थ काय बोलत आहेत ते बघा. मग आपण याच्यावरती चर्चा करू.
आमदार राम सातपुते यांना मतदान केलेले मतदार आहेत, ते आपल्या सोबत आहेत. मला सांगा, तुमच्या गावातून ईव्हीएमला विरोध केला जातोय, ईव्हीएम मध्ये घोळ झाल्याचा आरोप केला जातोय, हे गाव जानकरांना मानणार आहे आणि जानकरांनाच बहुमत मिळायला पाहिजे होतं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, असं दाखवलं जात आहे. आज शरद पवार इथं आलेले आहेत.
तुम्हाला सांगतो, ही गाव जानकराला मानणार नाही. पुढारी चार जानकराला मानणार आहेत, पण गाव मान जनता ही आली सभेला सुद्धा आलेली नाही, कारण जनता घरीच आहे. मतदान जी सातपुत्याला करणारी जनता घरीच आहे आणि ही जनता जी आलेली जी आहे ही सगळी बाहेरची आहे. जानकर साहेबाला विरोधच आहे. जानकर साहेबांना शेतकरी लुटलाय, शेतकऱ्याचं कारखाना विकलाय आणि शेतकऱ्याचं सगळं शेअर खाल्ल्यात आहे. त्यामुळं जनता जानकर साहेबा हे आहे नाराज आहे. त्यामुळं जानकर साहेबाला शेत मतदान मतदानाने दिलं नाही मतदारानं.
जानकर साहेबांना पाठीमागे मतदान जात होतं, पण रामभाऊचे कामं बघितल्यानंतर रामभाऊला सगळ्यात जास्त मतं पडलेलं आहे त्यापर्यंत. त्यामुळं रामभाऊला इथून खरोखरच एक हजार तीनशे लेट भेटले ना, ते खरोखर भेटलेलं आहे.
जानकर साहेबांनी राजीनामा द्यावा, नंतर इलेक्शन घ्यावं पूर्ण तालुक्याचं.
ही सगळी बाहेरनं माणसं आली, सगळे टोटल बाहेरची आहे ती. गावातला एकही माणूस इथं नाही. तुम्ही ह्यांची फार तर आधार कार्ड चेक करा वाटलं तर, ही माणसं सगळी आली ती कुठून आली, सगळी बाहेरची लोक आहेत ती. इथं गावातला एकही माणूस कोण नाही.
जे लोक आलेले आहेत ते गावाच्या बाहेरचे आहेत. एकही मारकडवाडीतला ग्रामस्थ या ठिकाणी शरद पवारांच्या सभेला उपस्थित नसल्याचा आरोप या ठिकाणी गावकऱ्यांनी केला आहे.
मित्रांनो, पाहिलं का तो व्हिडिओ? पाहिलात का मित्रांनो? तुमच्या लक्षात आलं असेल ग्रामस्थ काय बोलत आहेत, ग्रामस्थ काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे हे तुम्ही व्यवस्थित ऐकलं असाल. मित्रांनो, जानकरांनी जे तिथे आरोप लावले आहेत त्या आरोपांना जा त्या मारकडवाडीतील ग्रामस्थांनी खोडून काढलेलं आहे. ते काय म्हणतायत, जानकर हे भ्रष्टाचारी आहेत आणि आमचं त्याने नुकसान कसं काय केलेलं आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो लक्षात घ्या, जानकर हे भ्रष्टाचारी आहेत आणि त्यांनी आमचं नुकसान कसं काय केलं हेही सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी स्पष्ट भाषेत हे स्वीकारलेलं आहे की आम्ही सातपुत्यांना स्वीकारलेलं आहे, सातपुत्यांनाच आम्ही मतदान केलं आहे. आणि जे काय शरदचंद्रजी पवार यांच्या सभेसाठी जे काय आलेले आहेत त्या आंदोलनासाठी जे काय ग्रामस्थ आले आहेत तिथे जमा झाले आहेत त्यांचे तुम्ही आधार कार्ड चेक करून बघा तर तुमच्या लक्षात येईल या जानकरवाडीतले आहेत की बाहेरून आलेले आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी अगदी स्पष्ट भाषेत सांगितलं आहे त्यांचे आधार कार्ड चेक करून घ्या. याचा अर्थ काय झाला की ते त्या गावा गावातले नाही आहेत, ते ग्रामस्थ नाही आहेत, ते सगळे बाहेरून आलेले आहेत जे तिथे गोळा झाले आहेत आणि जे जानकरांचं समर्थन करतायत ते कोण आहेत म्हणजे हाताच्या बोटावरती मोजण्या इतकेच तिथे त्यांचे समर्थक आहेत, हाताच्या बोटावरती असं म्हणायला हरकत नाही. कारण तसं बघायला गेलं तर जानकरांना जी मतं मिळाली आहेत ती आहेत आठशे त्रेचाळीस आणि सातपुत्यांना जी मतं मिळाली आहेत तर एक हजार आठ, म्हणजे सातशे त्रेचाळीस त्याच्यातील असतील धरूया आपण गृहीत, ते जे जमा झाले त्याच्यातले सातशे त्रेचाळीस असू शकतील ज्यांनी जानकरांना मतदान केले. आणि त्याच्या व्यतिरिक्त जिथे जे गोळा झाले ते कुठले आहेत, त्या गावातले नाही आहेत, त्या मार्केटवाडीतले नाही आहेत. मित्रांनो हा जो खेळ चालला आहे, ई व्ही एमवरती बोट ठेवलं जाते, ई व्ही एममध्ये टेम्पर केलं जाईल किंवा हॅक केलं जाईल अशी जी चर्चा केली जाते, ह्याच्यावरतीच यापूर्वी ह्याच्यावरतीच यापूर्वी दिल्लीचे आम आदमी पार्टीचे एक नेते एक नेते यांनी याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केला होता आणि दिल्लीच्या विधानसभेच्या विधानसभेमध्ये त्याच्यावरती त्यांनी प्रश्न निर्माण केला होता, सौरभ भारद्वाज. आणि त्यांनी ते दाखवलं सुद्धा डेमो करून, असं ते म्हणतायत. तो डेमोसुद्धा त्यांनी दाखवला तिथे की कसं काय त्याच्यात तो हॅक केली जाईल आणि काही मिनिटामध्ये. आणि हेच मग आम आदमीची पार्टी आम आदमी पार्टी दोन हजार सात नंतर जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये परत सरकारमध्ये आली. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या आम आदमी पार्टीने त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केला होता तीच आम आदमी पार्टी या ई व्ही एमच्या मार्फत विधानसभेमध्ये आली आणि राज्य स्थापन केलं.
मग त्यावेळेनंतर त्याने याच्यावरती प्रश्न निर्माण नाही केला की आम्ही हा जो आमचा विजय आहे तो ई व्ही एमने आम्हाला करून दिलेला आहे, ई व्ही एम आम्ही हॅक केलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे सगळे काय चाललं आहे ना, हे सगळं जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा विषय चालू आहे आणि जनता आता सुज्ञ झालेली आहे, जनतेला समजून चुकलेलं आहे नक्की काय आहे ते, नक्की काय चाललं आहे, यांचं काय राजकारण आहे आणि काय गचकरण आहे. यांचं हे गचकरण समजून गेलेलं आहे. हे राजकारण नाही, हे गचकरण आहे, एक त्वचारोग आहे आणि हा त्वचारोग आता जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्याच्यावरती आता सपट लोचन सपट लोशन लावणं गरजेचं आहे. आता हे जनतेला कळले आणि जनतेने सपट लोशन लावलेलं आहे आणि सपाट सपाट लो सपट लोशन लावून यांनी यांना भुई सपाट केलेलं आहे ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. हेही गस लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जिंकता, बत्तीस का एकतीस त्यांचे उमेदवार निवडून येतात आणि महायुतीचे फक्त सतराच उमेदवार निवडून येतात. त्यावेळी ई व्ही एम बरोबर होती, मग त्यावेळी तुम्ही प्रश्न निर्माण नाही केला की हा आमचा विजय ई व्ही एमने आमचा करून दिलेला आहे. आणि निवडणूक आयोगाने सर्वांना आव्हान दिलेलं आहे, अगदी भारतीत भारतातील जनतेलासुद्धा, कोणीही या आणि हॅक करून दाखवा, हे टेम्पर करून दाखवा, याच्यामध्ये घोळ करून दाखवा. पण असा एकही व्यक्ती जाऊन त्याने हे आव्हान स्वीकारलेलं नाही, हे चॅलेंज स्वीकारलेलं नाही आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ काय आहे? तो अर्थ एकच आहे, स्पष्ट आहे, ते म्हणजे ई व्ही एम हॅक होऊ शकत नाही आहे. हे त्याच्यावरती फक्त आरोप लावणं. बॅलेट बॉक्सवरती ज्यावेळी निवडणुका होत होत्या, बॅलेट पेपरवरती ज्यावेळी निवडणुका होत होत्या, त्यावेळीसुद्धा बॅलेट पेपर आणि बॅलेट बॉक्सवरती सुद्धा आरोप लावले जात होते. याचा मी वेग वे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वक्तव्य केलेलं आहे आणि ह्याच्यावरती एक मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे ई व्ही एमवरती, त्याचीसुद्धा लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, मग तुमच्या लक्षात येईल. हे जे चाललं आहे ह्या सगळ्या मरकट लिहिलं आहे. आणि आता राहुल गांधी हे काय करणार आहेत तर लाँग मार्च करणार आहेत. कुठून? तर मारकडवाडीतून. मारकडवाडीतून तर र काढून टाका, म्हणजे एका परत आणखीन एका माकडाच्या माकड लीला तुम्हाला तिथे बघायला मिळतील. मरकट लीला, माकडाच्या कोलांट्या उड्या तुम्हाला बघायला मिळतील. या अगोदरसुद्धा या माकडाने या माकडाने भारतभर कोलांट्या उड्या मारल्या होत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी.
आणि पुरा भारत भ्रमण केलं होतं. बघा मित्रांनो, आणि तरीसुद्धा हे शंभरी पार करू शकले नाहीत, तरीसुद्धा हे शंभरी पार करू शकले नाहीत. एवढं संविधान खतरे में है, लोकतंत्र खतरे में है, हे एवढं सर्व खोटं नरेटिव्ह सेट करून ते शंभरी पार करू शकले नाहीत. असे हे पंतप्रधानच्या शर्यतीत असलेले राहुल गांधी, जॉर्ज सोरोसचे जॉर्ज सोरोसचे काय म्हणतात त्याला प्यादं, याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. जॉर्ज सोरोस आणि राहुल गांधी यांचं काय नातं आहे, काय रिलेशन आहे. अमेरिकन जे एक उद्योगपती आहेत ते भारतातील निवडणुका बाधित करण्याचा प्रयत्न करत आहेत. जे आता विद्यमान सरकार आहे त्यांना त्यांचं सरकार उच उलथून टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. असा हे जॉर्ज सोरोस त्यांनी अगदी अमेरिकेतील एका राष्ट्राध्यक्षाला सुद्धा उलथून लावलं होतं. म्हणजे बघा एवढी ती क्षमता ठेवली त्यांनी. अशी ती जॉर्ज सोरोस त्यांचे हे कोण आहेत, प्यादे आहेत, त्यांचे गुलाम आहेत आणि त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या पैशानुसार त्यांचा जो येते तिथून आर्थिक सहाय्य, जी माया येते ती माया गोळा करून भारतामध्ये हे किसान आंदोलन, हे आरक्षण आंदोलन वगैरे वगैरे आंदोलन चालवले जात आहे. असो मित्रांनो, याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे याच्या मागे कोण आहेत तर आता विदेशी ह्या शक्त्या आहेत त्या आहेतच, पण त्याबरोबर ही जी वाळवी आहे देशात लाला देशाला आतून लागलेली वाळवी, ह्या वाळवीचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि उठसूट काहीतरी आरोप लावायचा, सोपा सद आरोप आहे लावणं ई व्ही एमवरती. जसा एखादा मनुष्य प्राणी आपल्या नशिबावरती आरोप लावून मोकळा होतो, त्या माझ्या नशिबाने मी नशिबामुळेच माझी ही अवस्था झाली, माझ्या नशिबात नव्हतं हे म्हणून मिळालं नाही. पण ज्यावेळी तो एखादी गोष्ट प्राप्त करतो, मिळवतो, अचीव करतो, साध्य करतो, त्यावेळी तो नशिबावर बोलत नाही, तो म्हणतो मी केलं, मी मिळवलं. बघा किती फरक आहे. म्हणजे ई व्ही एम म्हणजे आता यांच्यासाठी नशीब आहे आणि ह्या नशिबाने, ह्या ई व्ही एमनी ह्यांना काय केलं आहे, पराजित केलेलं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? ह्या सगळ्या मरकट लीला आहेत. त्याच्याबरोबर हे उद्धव ठाकरेसुद्धा हे मरकट लीला करतायत, कारण आता त्यांचे गुरुवर्य शरदचंद्रजी पवार हे त्यांचे आता गुरुवर्य आहेत. मग गुरुवर्यांच्या सोबत जाणं गरजेचं आहे, ते म्हणतील तसं वाकणं गरजेचं आहे, झुकणं गरजेचं आहे. आणि त्याचीच ही त्यांना मिळालेली पोचपावती आहे. आपल्या वडिलांची विचारधारा सोडली, आपल्या वडिलांचे संस्कार त्यांनी सोडलेत आणि त्यांनी कोणाचे संस्कार आणि कोणाची विचारधारा स्वीकारली तर शरदचंद्रजी पवार.
जे कधीही स्वतःच्या कुटुंबाचे झाले नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दाखवून दिलं. त्यांनी आधी इतरांची घरं फोडली, इतरांचे पक्ष फोडले, इतरांचे संघटना फोडल्या, इका इतरांचे जीवन उद्ध्वस्त केली. पण आता हे करता करता ते आपल्या घरापर्यंत पोचले, आपल्या कुटुंबापर्यंत पोचले आणि त्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते दाखवून सुद्धा दिलं की आपल्या कुटुंबाचा त्यांनी किती विध्वंस केला आहे, कसं त्यांनी त्या कुटुंबाची वाताहत केलेली आहे. ते कुठलं कुटुंब तर पवार कुटुंब. आता आणखीन काय बोलण्यात अर्थ नाही मित्र, किती बोलावं तेवढं कमी आहे या शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल. कारण यांनी फक्त आणि फक्त तोडफोडीचं राजकारण केलं आहे. सरकार स्थापन कसं करायचं, सरकारमध्ये आपण कसं सामील व्हायचं, कसं ते राज्य बळकवायचं, क कसं त्या राज्यावरती काब काबीज करायचं ते. मित्रांनो, याच्या पलीकडे ह्या व्यक्तीने कोणतंही आपलं कार्य केलेलं नाही आहे. त्यांनी अगदी तळागाळातून आपली संघटना उभी केलेली नाही आहे. ह्याला फोड त्याला फोड आणि मग ते एक मोठ बांध आणि राज्य कर, राज्य बळकाव, आपल्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसणारी व्यक्ती. आणि आता त्याच विचारधारेवरती उद्धव ठाकरे चाललेले आहेत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची विचारधारा ही मूळतः तशीच आहे, त्यांची ती मूळतः तशीच आहे. भले त्यांच्या वडिला वडिलांनी त्यांच्यावरती संस्कार केले असतील, त्यांच्या विचारधारेप्रमाणे त्यांना लहानाचं मोठं केलं असेल, पण त्यांची जी विचारधारा आहे ना, ही मूळतः तशीच आहे. असं मी का म्हणतोय? कारण त्यांनीसुद्धा आपल्या भावंडांना काय केलं आहे, दगा दिलेला आहे. आपल्या भावंडांना, आपल्या भावांना, आपल्या वहिनींना, आपल्या कुटुंबाला त्यांनी दगा दिलेला आहे आणि ह्या सगळ्या प्रॉपर्ट्या काय केल्या, बळकावलेल्या आहेत. हे जग जाहीर आहे. म्हणजे ज्या मनस्थितीचे, ज्या विचारधारेचे, ज्या वृत्तीचे शरदचंद्रजी पवार आहेत, त्याच वृत्तीचे कोण आहेत, उद्धव ठाकरे. हे उपजत गुणधर्म आहेत त्यांचे. मित्रांनो लक्षात घ्या, हे उपजत गुणधर्म आहेत. फक्त ते दोन हजार एकोणीसमध्ये तुम्हाला प्रकर्षाने दिसले, जाणवले. उद्धव ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये जास्त फरक नाही, अंतर नाही आहे. शरदचंद्रजी पवार यांनी सुद्धा बळकावण्याचाच प्रयत्न केला, कब्जा करण्याचाच प्रयत्न केला, तोडफोड करण्याचाच प्रयत्न केला आणि हीच वृत्ती शरद अगदी उद्धव ठाकरेंची सुद्धा आहे. हीच सेम वृत्ती आहे, तोडफोड करणं हीच सेम वृत्ती आहे.
आणि ते त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे शरदचंद्रजी पवार म्हणा, उद्धव ठाकरे म्हणा किंवा खुद्द राहुल गांधी म्हणा, यांची विचारधारा एकच आहे. उपजत त्यांची ती विचारधारा आहे, जन्मतःच त्यांची ती विचारधारा आहे. ती विचारधारा कुठली आहे तर ती म्हणजे इंग्रजांची विचारधारा, इंग्रजांची विचारधारा. आणि हे इंग्रजांचे कोण आहेत? हे इंग्रजांचे नाजायज औलाद आहे. हे जे आहेत ना आज शरदचंद्रजी पवार, राहुल गांधी, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी आणि हे अरविंद केजरीवाल, उद्धव ठाकरे यांची जी विचारधारा आहे ती इंग्रजांची विचारधारा आहे. तोडो फोडो राज्य करो, दुसऱ्याच्या राज्य बळकवणं, दुसऱ्याला लुटून खाणं, हीच इंग्रजांची तुम्ही जागतिक लेवलला काय बघितली आहे, विचारधारा बघितली असेल. आणि हीच विचारधारा ह्या नेत्यांची आहे आणि ती उपजत आहे, जन्मतःच आहे. मित्रांनो लक्षात घ्या. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये बदल येईल, त्याच्यामध्ये परिवर्तन येतील, ते परत चांगल्या रस्त्यावरती सका सकारात्मक चालतील, सत्य स्वीकारतील, वास्तव समजून घेतील, असं त्यांच्याकडून अपेक्षा करणं म्हणजे मूर्खापुढे किंवा एका मुडद्यापुढे, मूर्खापुढे नाही मुडद्यापुढे काय म्हणणं, वेद म्हणणं आणि त्या मूर्खा त्या मुडद्याच्या मुखातून वेद म्हणून घेणं. एखाद्या वेळेस रेड्याच्या मुखातून वेद म्हणून घेतलेले आहेत, एखाद्या मूर्खाच्या मुखातून वेद म्हणून घेऊ शकतो, जिवंत प्राण्याच्या, मग तो कोणी असो, पण ह्या मुडद्यांच्या मुखातून वेद म्हणून घेणं म्हणजे काय होईल, मूर्खपणाचं लक्षण होईल. त्यांच्याकडनं आपण अपेक्षा करू शकत नाही. आणि हीच अवस्था ह्या सर्वांमध्ये आहे. काय चालू आहे तर मर्कट लीला, माकडांच्या कोलांट्या उड्या. आणि ते कुठे आहे? मरकटवाडी. तो र काढायचा, मग काय होईल, माकड. वाडीला मी माकडवाडी म्हणत नाही आहे, पण त्या माक मरकडवाडीमध्ये ह्या माकड लीला, माकडांच्या कोलांट्या उड्या तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय वाटते? आणि मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का, मी तुम्हाला ह्या विषयावरती ते आता का चालू आहेत मर्कट लीला, ह्या माकड माकडाच्या कोलांट्या उड्या काय आहेत, याच्या मागचं खरं कारण आहे ना, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, पुढच्या भागामध्ये सांगेन. ह्याच्या मागे कारण काय आहे या मर्कट लीला करण्याच्या मागे, त्याच्यावरती आपण चर्चा करू. म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे ते का करत आहे, त्यांचा उद्देश काय, त्यांची उद्दिष्ट काय आहे.
म्हणजे हे तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. आपण पुढच्या भागात हे समजून घेऊ, त्या मर्कट लीला ह्या का करत आहेत ते. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.